वळूया पुढल्या बातमीकडे. इम्रान खान यांना 14 वर्षांचा तुरुंगवास. जमीन भ्रष्टाचार प्रकरणी पत्नी बुशरा बीबी दोषी, दोघांवर प्रत्येकी 10 लाख आणि 5 लाख रुपये दंड ठोठावण्यात आलाय. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना 19 कोटी पौंड जमीन भ्रष्टाचार प्रकरणी दोषी ठरवण्यात आलंय. त्यांना 14 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. त्यांची पत्नी बुशरा बीबी यांना देखील या भ्रष्टाचार प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलंय. इम्रान खान यांना अल कादिर ट्रस्ट भ्रष्टाचार प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलाय. दरम्यान अल कादिर ट्रस्ट प्रकरण काय आहे आपण बघूया. इम्रान खान आणि त्यांची पत्नी बुशरा बीबी यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग करण्यात आल्याचा आरोप आहे. एका कंपनीला वाचवण्यासाठी 190 दशलक्ष पौंड आणि शेकडो एकर जमीन बळकावल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. इम्रान यांनी त्यांच्या काळामध्ये सरकारी तिजोरीमधून 50 अब्ज डॉलर्स रक्कम वळवल्याचा आरोप करण्यात आला. सरकारी पैशातून इम्रान खान यांनी एक विद्यापीठ बांधल्याचा देखील आरोप आहे. तर इम्रान खान हे गेल्या 17 महिन्यांपासून म्हणजेच ऑगस्ट 2023 पासून तुरुंगात आहेत. आता या प्रकरणामध्ये इम्रान खान, त्यांची पत्नी बुशरा बीबी आणि इतर 6 जणांवर आरोप ठेवण्यात आलेत. Bureau report, Jai Maharashtra news.